अद्य मकरसङ्क्रान्तः। मकरसङ्क्रान्तस्य शुभेच्छाः।
आज मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा.
एषः उत्सवः जानेवारी मासस्य 14 अथवा 15 दिनाङ्के अस्ति।
हा सण जानेवारी महिन्यात 14 किंवा 15 तारखेला असतो.
रथसप्तमीपर्यन्तम् एषः उत्सवः प्रचलति।
रथसप्तमीपर्यंत हा सण साजरा केला जातो.
एतस्मिन् अवसरे जनाः मित्रेभ्यः तथा च बान्धवेभ्यः तिलगुडं दत्त्वा मधुरं वदतु इति कथयन्ति।
या सणाला लोक मित्र तसेच नातेवाईकांना तिळगुळ देऊन गोड बोला असे म्हणतात.
जनाः कृष्णानि वस्त्राणि धारयन्ति।
लोक काळे कपडे परिधान करतात.
शिशूनां बदरीस्नानं भवति।
लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते.
अस्मिन् उत्सवे सर्वे घृतेन सह गुडरोटिकां खादन्ति।
या दिवशी सगळेजण तुपाबरोबर गुळाची पोळी खातात.